mukhyamantri majhi Ladakhi Bahin योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 25,000 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सांगितलेले आहे. तर नेमकं महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला इन्स्टॉलमेंट कधी देण्यात येणार आहे याची तारीख फिक्स झालेली आहे. तारीख जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला शासनाच्या सर्व योजनाच्या नवीन अपडेट्सची माहिती भेटत राहणार आहे. चला मग व्हिडिओ सुरू करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या इन्स्टॉलमेंट महिलांना कधी मिळणार याची तारीख फिक्स झालेली आहे. आता तारीख जाणून घेण्यापूर्वी पहिले आपण मंत्रिमंडळाच्या बैठकीत 6 महत्त्वाचे बदल या लाडकी बहीण योजनेत झालेला आहे, ते बदल जाणून घेऊ. आता त्यामध्ये पहिला बदल आहे, या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते ग्राह्य धरले जाणार आहे. दुसरा, एखाद्या महिलेच्या परराज्यांमध्ये जन्म झाला असेल आणि तिने महाराष्ट्रात आदिवास असलेल्या पुरुषांसोबत विवाह केला तर त्याही महिलेला पतीच्या कागदपत्रांवर योजनेचा लाभ मिळणार आहे. तिसरा, ग्रामस्तरीय समितीमार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून त्यात बदल करावा लागणार आहे. चौथा, केंद्र सरकारची योजना घेत असलेल्या महिलेला लाभार्थी म्हणून ग्राह्य धरावे, मात्र तिच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेण्यात यावा. पाचवा, नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलांच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशनिंग कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरावे. सहावा आहे, OTPचा कालावधी 10 मिनिटाचा करण्यात यावा. अशा प्रकारचा महत्त्वाचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या इन्स्टॉलमेंट 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट दरम्यान महिलांच्या थेट बँक खात्यात 2 महिन्यांची रक्कम म्हणजे 3,000 रुपये त्यांच्या बँक खात्यात DBTद्वारे जमा केली जाणार आहे. कधी? तर 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट दरम्यान 2 महिन्याची 3,000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. अशा प्रकारच्या महत्त्वाचा अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.